नमस्कार, आज आहे 6 डिसेंबर. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 2100 रुपये लगेच मिळणार या संदर्भात मोठी घोषणा केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळणार हे गोष्ट फिक्स झालेली आहे. कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा ही गोष्ट काल झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये, काल शपथविधीचा कार्यक्रम पार पडला, त्यानंतर कॅबिनेटची बैठक झाली, त्या कॅबिनेट बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आजपासूनच त्यांच्या खात्यामध्ये 6 डिसेंबर पासूनच पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बघा या ठिकाणी खूप मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता 24x7 काम करणार आहोत, लाडक्या बहिणींचे पैसे लगेच मिळणार असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांनी लाडक्या बहिणींना काल सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींचे पैसे लगेच मिळणार आहेत. त्यामुळे आता महिलांसाठी खूप मोठी खुशखबर आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. यूट्यूबवरती आपण ही अपडेट सर्वात अगोदर देत आहोत, एकदम ओरिजिनल अपडेट देत आहोत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा कालच बैठक झाली. काल बघा शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. काल तारीख होती 5 डिसेंबर 2024. तर कॅबिनेटची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की लाडक्या बहिणींचे पैसे लगेच मिळणार. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काल पत्रकारांसमोर किंवा मीडियासमोर सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींचे पैसे लगेच मिळणार आहेत. आणि त्यांनी बघा ऍक्शन सुद्धा घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा त्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलताना म्हणाले, अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे बघा अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिलेले आहेत लाडक्या बहिणींच्या जे काही योजनेचे पैसे असतील आता त्या संदर्भात त्यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. त्यामुळे सर्व अधिकारी आता ऍक्टिव्ह झालेले आहेत, सर्व अधिकारी आता ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे डिसेंबरचा जो काही हप्ता आहे चालू महिन्याचा, तो हप्ता महिलांना तात्काळ पाठवा, जी काही तरतूद आहे ती सर्व पूर्ण करा आणि फटाफट फटाफट पैसे महिलांच्या खात्यामध्ये पाठवा, असं उपमुख्यमंत्री DCM Eknath Shinde साहेब यांनी ही गोष्ट काल सांगितलेली आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार मीडिया समोर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही त्यांचा पाहिलेला असेल, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे डिसेंबरचा हप्ता पाठवण्यासाठी, तात्काळ सर्व गोष्टी पूर्ण होणार आहेत असं त्यांनी सांगितले. तसेच ते बोलताना अजूनही काही गोष्टी म्हणालेल्या आहेत. तर बघा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले पूर्ण तरतूद झालेली आहे. म्हणजे बघा तुम्हाला डिसेंबर महिन्याचा जो पैसा देण्याची प्रोसेस होती किंवा जी काही तरतूद होती ती पूर्ण झालेली आहे, काही अडचण नाहीये पैसे देण्यामध्ये असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यांचं बजेट वगैरे सर्व गोष्टी ओके आहेत, म्हणजे महायुती सरकारचं, ठीक आहे. त्यानंतर बघा त्यांनी निर्णय अंमलबजावणी झाली असं सुद्धा सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही निर्णय घेतले आतापर्यंत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर कोणत्याही योजना असतील, तर ते निर्णय फक्त कागदावरती राहिले नाही, तर त्यांची अंमलबजावणी झालेली आहे.
आणि सर्व निर्णय आम्ही पूर्ण करून दाखवलेले आहेत. महाराष्ट्राच्या राज्यामध्ये असं पहिल्यांदा होत आहे, हे इतिहासमध्ये होत आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही निर्णय घेतलेला आहे, अंमलबजावणी झालेली आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लगेच पैसे मिळणार ही गोष्ट सुद्धा त्यांनी क्लिअर केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा लाडक्या बहिणींनी त्यांना काल प्रश्न विचारले. या ठिकाणी तुम्ही ही इमेज पाहू शकता. या ठिकाणी बघा काल स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सर्व लाडक्या बहिणींची विचारपूस करत होते. त्यावेळेस बघा या ठिकाणी तुम्ही हे दृश्य पाहू शकता. त्या ठिकाणी बघा एकनाथ शिंदे साहेबांना महिलांनी काही प्रश्न विचारले, काही बहिणींनी प्रश्न विचारले. त्यांनी प्रश्न विचारला की दादा आम्हाला 2100 येणार की 1500 येणार, लाडक्या बहिणींचा दादाला सवाल. तर या ठिकाणी बघा त्यांनी बहिणींचा प्रश्नावरती काय उत्तर दिले, त्यांनी सांगितलं की नेहमीप्रमाणे येणार. त्या ठिकाणी बघा खूप जास्त प्रमाणामध्ये आवाज वगैरे असल्यामुळे त्या ठिकाणी आवाज एवढा क्लिअर येत नव्हता, परंतु एवढं समजलं की पैसे हे कन्फर्म येणार आहेत, महिलांना ते लगेच पैसे पाठवणार आहेत, ही गोष्ट त्यांनी त्या ठिकाणी क्लिअर केलेली आहे. म्हणजे बघा नक्कीच 100% महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता सुरुवात झालेली आहे पैसे जमा होण्यास. लवकरच आता सरकार, महायुती सरकार ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि सर्व महिलांना पैसे देणार आहे. तसेच बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, यांनी तर स्पष्टच केलेलं आहे की 2100 रुपये देण्याचं आश्वासन पूर्ण करणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यानंतर बघा सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी बघा नवीन सरकार स्थापन या ठिकाणी झालेलं आहे. काल शपथविधीची जी काही कार्यक्रम होता, जो काही प्रोसेस होती, तो एक प्रोसेसचा भाग होता. ती सर्व गोष्टी आता पूर्ण झालेल्या आहेत. नवीन सरकार स्थापन झालेले आहे. आता त्यांना कोणताही निर्णय घेण्यामध्ये किंवा कोणत्याही फाईलवरती मुख्यमंत्र्यांना तसेच उपमुख्यमंत्र्यांना सही करताना कोणतीही अडचण येणार नाही. या ठिकाणी बघा आता ते फटाफट लाडक्या बहिणींना पैसे वाटप होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. फटाफट सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि लगेचच लगेचच पैसे जमा होणार आहेत हे सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणालेले आहेत, आम्ही जे काही आश्वासन दिलेले आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व लाडक्या बहिणींना ती सर्व आश्वासने आम्ही पूर्ण करणार आहोत. लाडक्या बहिणींनी आम्हाला खूप आशीर्वाद दिलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांचे सर्व आश्वासने पूर्ण करणार आहोत. नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होताच त्यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर तो निर्णय असा आहे की आता लाडक्या बहिणींना आम्ही लवकरच 2100 रुपये देणार आहोत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कॅबिनेटचा पहिला निर्णय झालेला आहे. अर्धा तास चाललेल्या बैठकीत त्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुद्धा निर्णय घेतलेला आहे आणि गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय घेतला त्यांची पहिली सही झालेली आहे फाईलवर. आता फक्त पैसे वाटप होणार आहेत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. आता महायुती सरकारच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात येणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या.
त्यानंतर बघा मुख्यमंत्र्यांनी काल पहिला निर्णय घेतला. त्यानंतर बघा मुख्यमंत्री म्हणून भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी शपथ घेतली. फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. या शपथविधी समारंभात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिला कोणता निर्णय घेतला या संदर्भात सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि त्यांनी पहिला निर्णय जो घेतलेला होता तो बघा रुग्णाला मदत करण्यासंदर्भात त्यांनी निर्णय घेतलेला होता पुण्यामधील. ठीक आहे. त्यानंतर बघा अधिक वेगाने काम करा अशा त्यांनी सूचना दिलेल्या आहेत सर्वांना. ठीक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदांची सूत्र हाती घेतली. त्यानंतर ते ऍक्शन मोडमध्ये आले. त्यांनी प्रशासनाला अधिक गतीने काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी बघा आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही पैसे आहेत ते सर्व पैसे सुद्धा पटापट वाटप करण्यासंदर्भात त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. त्यानंतर बघा गेली 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार चालवले, ते अधिक गतीने चालले. आता महाराष्ट्र थांबणार नाही, प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र आग्रही राहणार आहे असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणालेले आहेत. त्यानंतर बघा शपथविधीचा जो काही कार्यक्रम होता तो काल पूर्ण झालेला आहे. आता महिलांना फक्त पैसे वाटप होणार. आजपासूनच बघा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, कारण की आता शासनाने किंवा मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सर्वांनी या सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. 100% पैसे देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांनी आता काळजी करायची नाहीये. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. आला का? तर बघा लाडकी बहिणींना आज शपथविधी पूर्ण झाला, नवीन सरकार स्थापन झालं, सर्व गोष्ट प्रक्रिया एकदम प्रोसेसनुसार पूर्ण झालेली आहे. आता फक्त बघा 2100 रुपये वाटप होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा आजपासूनच बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 6व्या हप्त्याचे पैसे वाटप होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तुमच्या ज्या काही मित्र मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही खुशखबर मिळेल, त्यांच्यापर्यंत सुद्धा ही आनंदाची बातमी पोहोचेल आपल्या YouTube व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. ठीक आहे. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात 6वा 7वा हप्ता एकत्र येणार का? तर नाही, तुम्हाला फक्त 6वा हप्ता मिळणार आहे आता सध्या डिसेंबरचा, आणि जानेवारीचा 7वा हप्ता जानेवारी महिन्यामध्ये मिळेल, 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याचा फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळेल. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप जास्त प्रमाणामध्ये बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत. महिलांना आता आर्थिक मदत मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा महिलांना आता थेट 2100 रुपये मिळणे सुरू झालेले आहे. ज्या महिलांचं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे त्या महिला पात्र आहेत. तसेच बघा ज्या महिलांनी या योजनेमध्ये बसत नाही तरी सुद्धा पैसे मिळालेले असतील तर अशा महिलांचे पैसे माघारी घेतले जाणार नाहीत, असं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही कोणतंही बँक अकाउंट दिलेलं असू द्या, सर्व बँक अकाउंटमध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 2100 रुपये तसेच राहिलेले सर्व पैसे मिळणार आहेत. योजनेसाठी पात्र ज्या महिला आहेत आता त्या महिलांना पैसे हे वेगवेगळे मिळणार आहेत. काही महिलांना 2100 मिळतील, ज्यांना अगोदर 5 हप्ते मिळाले त्यांना 2100 मिळतील, ज्यांना 1 रुपया सुद्धा मिळाला नाही परंतु त्यांनी जुलै ऑगस्ट मध्ये अर्ज केला असेल तर अशा महिलांना 9600 मिळतील.
ज्या महिला या योजनेमधून अपात्र ठरणार आहेत, बाद होणार आहेत, त्यांना 0 रुपये मिळतील. तसेच ज्या महिलांना सप्टेंबर महिन्यापासून लाभ मिळाला नव्हता अशा महिलांनी किंवा सप्टेंबरमध्ये अर्ज केला त्यांना 6600 मिळतील. तर ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज केला आणि पैसे मिळाले नव्हते अशा महिलांना 5100 रुपये मिळतील. अशा प्रकारे महिलांना पैसे मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप केले जाणार आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सर्वांनी या घोषणा केलेल्या आहे. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक मोठी महत्त्वाची अपडेट शेअर करतो. या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली नव्या सरकारची स्थापना झालेली आहे. त्यामुळे महायुतीला आता सर्वसामान्य जनतेला दिलेल्या सर्व आश्वासनांची पूर्तता करावी लागणार आहे. महायुतीने निवडणुकीपूर्वी अनेक घोषणा केल्या होत्या. त्यापैकी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये देण्याचं प्रमुख आश्वासन दिले होतं. हे आश्वासन आता या नव्या सरकारला पूर्ण करावं लागणार आहे. विशेष म्हणजे महिलांच्या सुरक्षेसाठी नवं सरकार 25,000 महिलांना पोलीस दलात समाविष्ट करणार असल्याचं देखील आश्वासन देण्यात आलेलं होतं. महायुती सरकार राज्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून आता 12,000 रुपये वर्षभरात देतो आहे. हीच रक्कम 15,000 रुपये करण्याची घोषणा त्यांनी केलेली होती निवडणुकीच्या तोंडावरती. निवडणुकीपूर्वी महायुतीने काय काय आश्वासने दिली होती याची सविस्तर माहिती आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ती सर्व आश्वासने पूर्ण करणार आहोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी बघा, ही आश्वासने त्यांनी दिलेली होती. लाडकी बहीण योजनेतील महिलांना 1500 वरून 2100 रुपये मिळणार, महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करण्याची प्रशिक्षण, महिलांच्या सुरक्षेसाठी 25,000 महिलांचा पोलीस दलात समावेश केला जाणार. तर अशी जवळपास 10 आश्वासने दिली होती, ती सर्व आता महायुती सरकार पूर्ण करणार आहे. Thanks for watching.